भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, हाथी घोड़ा पाल की, हाथी घोड़ा पाल की. मंचावर उपस्थित ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते बोरिवलीचे लोकप्रिय आमदार सुनील राणेजी, त्याचप्रमाणे विधान परिषदेचे गटनेते प्रवीण दरेकरजी, सर्व सन्माननीय नगरसेवक, पदाधिकारी आणि उपस्थित माझ्या सर्व गोविंदा पथकातील गोविंदा बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना आजच्या या जन्माष्टमीच्या दिवसाच्या आणि दहीहंडीच्या मी मनापासून शुभेच्छा देतो आणि प्रभू श्रीकृष्णाला विनंती करतो, त्यांच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांच्या मनोकामना श्रीकृष्णांनी पूर्ण कराव्यात. आपल्याला कल्पना आहे, दहीहंडीचा कार्यक्रम हंडी फोडून त्यातनं आपण काला बाहेर काढतो. हंडी फोडणारा एक असतो, पण काला खाणारे सगळेच असतात. काला सगळ्यांमध्ये वाटायचा असतो. हे जे पर्व आहे हे सामाजिक अभिसरणाचं पर्व आहे, सर्वांनी एकत्रित येण्याचं पर्व आहे. सर्व प्रकारचा दुहेरी भाव दुही संपवून संपूर्ण समाज एकत्रित आला पाहिजे याचं हे पर्व आहे. प्रभू श्रीकृष्णांनी आपल्याला प्रेमाचा संदेश दिलाय आणि कर्मयोगाचा संदेश देखील दिलाय. जिथे प्रेम आहे आणि जिथे कर्मयोग आहे तिथेच विजय असतो आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम विजयाचं पर्व, श्रीकृष्णांच्या जन्माचं पर्व म्हणून आपण सगळे या ठिकाणी साजरा करतो. मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आपल्याला कल्पना आहे, आपल्या सरकारने दहीहंडीच्या या संपूर्ण पर्वाला साहसी खेळाचा दर्जा दिला आणि आमच्या सगळ्या गोविंदांचा विमा देखील काढण्याचं काम हे आपल्या सरकारने केलेलं आहे. पहिले तर कोणी कोणी जखमीच होऊ नये, पण जखमी झाला तरी त्याची काळजी घेण्याकरता आपलं मायबाप सरकार या ठिकाणी आहे.
एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत.
मी पुन्हा एकदा सुनीलजी आपल्याला आणि संपूर्ण टीमला मनापासून शुभेच्छा देतो की आपण दरवर्षी हा अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करता आणि आम्हाला देखील दरवर्षी निमंत्रित करता, त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.